ठरवलं तर सर्व काही होतं. मनाच्या शक्तीला सीमा नाही. ठरवलं तर सर्व काही शक्य आहे. हे वाक्य आपण अनेकदा ऐकतो, पण या वाक्यामागे खरोखरच काही वैज्ञानिक आणि मानसशास्त्रीय सत्य आहे का? याचे उत्तर आहे होय. मानसशास्त्र, न्यूरोसायन्स आणि वैव्हारिक अनुभवांवर आधारित अनेक संशोधनांनी हे स्पष्ट केले आहे की दृढ निश्चय, मानसिक ताकद आणि योग्य दिशेने कृती केली तर माणूस स्वतःच्या मर्यादा ओलांडू शकतो. नंबर 1, ठरवण्याचा मानसिक अर्थ, इंटेन्शन आणि कमिटमेंट. ठरवणे म्हणजे फक्त एक विचार नव्हे, तर ती एक मनाची खोल प्रक्रिया आहे. मानसशास्त्रामध्ये याला इंटेन्शन फॉर्मेशन असे म्हणतात. एखाद्या गोष्टीसाठी मनाने घेतलेला निर्धार आपले मेंदूतील न्यूरल सर्किट बदलतो. एका संशोधनात, गॉलविट्झर 1999, सांगितले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती इम्प्लिमेंटेशन इंटेन्शन, म्हणजे मी हे करणारच, बनवते, तेव्हा तिच्या कृतीचे आणि यशाचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढते. नंबर 2, मेंदू आणि दृढ निश्चय. न्यूरोसायन्स काय सांगते? आपला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स हा मेंदूचा भाग निर्णय घेण्यासाठी जबाबदार आहे. जेव्हा आपण ठरवतो तेव्हा हाच भाग सक्रिय होतो. अभ्यासानुसार जे लोक सातत्याने ठरवलेल्या गोष्टी पूर्ण करतात त्यांचा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स अधिक सक्रिय असतो. याशिवाय न्यूरोप्लास्टिसिटी नावाची संकल्पना सांगते की मेंदूच्या सवयी आणि सर्किट्स बदलू शकतात. म्हणजे जर आपण ठरवलं तर आपण आपला मेंदूही त्याप्रमाणे प्रशिक्षित करू शकतो. नंबर 3, growthmindset. ठरवणं म्हणजे मानसिक वाढीचा पाया. डॉक्टर कॅरोल ड्वेक हिने दिलेली ग्रोथ माइंडसेट ही संकल्पना सांगते की माणूस आपल्या क्षमतांना वाढवू शकतो, शिकू शकतो आणि सुधारू शकतो. फक्त त्याने ठरवायला हवं. फिक्स माइंडसेट असणाऱ्या व्यक्ती माझ्याने नाही होणार असं म्हणतात, पण ग्रोथ माइंडसेट असणाऱ्या व्यक्ती म्हणतात, माझ्याने अजून जमलेलं नाही, पण मी शिकेन. नंबर 4, ठरवलं की अडथळे फिकी पडतात. ग्रीट आणि रेझिलियन्स. ग्रीट ही संकल्पना अमेरिकेतील मानसशास्त्रज्ञ डॉक्टर अँजेला डकवर्थ हिने प्रसिद्ध केली. ग्रीट म्हणजे दीर्घकालीन ध्येयासाठी चिकाटीने काम करत राहणे. अनेक यशस्वी लोकांमध्ये हे दिसून आले आहे. त्यांनी कठीण प्रसंगांना तोंड दिलं, अपयश पचवलं, पण ठरवलं की माघार घेणार नाही. हीच वृत्ती त्यांना यशाकडे घेऊन गेली. नंबर 5, ठरवणं आणि आत्मसंवाद, सेल्फ टॉक. जेव्हा आपण ठरवतो तेव्हा आपल्यात सकारात्मक आत्मसंवाद होतो. जसं की मी हे करू शकतो, मी प्रयत्न करीन, मी हार मानणार नाही. एका अभ्यासात, मिचेनबम 1977, सांगितले आहे की ज्या व्यक्ती नियमित सकारात्मक सेल्फ टॉक वापरतात त्यांचा परफॉर्मन्स इतरांपेक्षा जास्त चांगला असतो. नंबर 6, ठरवलं म्हणजे कृती, ॲक्शन ओरिएंटेशन.
ठरवणं फक्त विचार करणे नव्हे, तर कृती करण्याची तयारीसुद्धा असणे. ॲक्शन ओरिएंटेशन असणारे लोक विचारात कमी आणि कृतीत जास्त वेळ घालवतात. त्यांना अपयशाचं फारसं भय नसतं. याच्या उलट स्टेट ओरिएंटेशन असणारे लोक फार विचार करतात, पण कृतीला पुढे नेत नाहीत. नंबर 7. ठरवले की ध्येय स्पष्ट होतं. SMART goals. Specific, measurable, achievable, relevant, time bound. अशी ध्येय असली की ठरवलेली गोष्ट गोंधळ न होता कृतीत येते. उदाहरणार्थ, मला वजन कमी करायचं ही धूसर संकल्पना आहे, पण मी पुढील 3 महिन्यात 5 किलो वजन कमी करणार आहे, रोज 30 मिनिटे चालणार आहे आणि साखर कमी करणार आहे. हे एक ठरवलेलं आणि स्मार्ट गोल आहे. नंबर 8. ठरवलेल्या गोष्टींसाठी व्हिज्युअलायझेशन. आपण ठरवलेली गोष्ट प्रत्यक्ष घडतीये अशी कल्पना करणे, यालाच व्हिज्युअलायझेशन म्हणतात. मानसशास्त्रात याचा वापर अनेक खेळाडू, कलाकार किंवा स्टेज परफॉर्मर करताना दिसतात. अभ्यास दर्शवतो की मेंदू प्रत्यक्ष कृती आणि कल्पनाशील कृतींमध्ये फारसा फरक करत नाही. त्यामुळे व्हिज्युअलायझेशनमुळे आत्मविश्वास वाढतो आणि ठरवलेली गोष्ट पूर्ण होण्याची शक्यता जास्त असते. नंबर 9. ठरवलं तरीही अडथळे येतात, पण त्यावर मात शक्य आहे. ठरवणं म्हणजे सगळं काही सोपं होणार असा अर्थ नाही. अडथळे, अपयश, सामाजिक दबाव, वैयक्तिक शंका हे सगळं येणारच. पण कॉग्नेटिव्ह बिहेवियरल थेरपी CBT प्रमाणे जर आपण आपल्या नकारात्मक विचारांवर काम केलं तर आपली कृती दिशा बदलते. उदाहरणार्थ, माझं इंग्रजी चांगलं नाही, मी इंटरव्ह्यू देऊ शकणार नाही. या विचाराला CBT पद्धतीनं आपण असे विचारात बदलू शकतो, माझं इंग्रजी खूप चांगलं नसेल, पण मी सराव करू शकतो, मी प्रयत्न करणार. नंबर 10. ठरवलेली गोष्ट साध्य करण्यासाठी सपोर्ट सिस्टीम. आपण ठरवलं, पण त्या गोष्टीला बळ देण्यासाठी आपल्या आजूबाजूचं वातावरण, माणसं, संस्कार यांचा खूप मोठा प्रभाव असतो. संशोधन दाखवतात की सामाजिक आधार असलेली व्यक्ती तिचं ठरवलेलं ध्येय लवकर गाठते. जसे की जर तुम्ही व्यायाम सुरू करायचं ठरवलं तर एखादा मित्र सोबत असेल तर तुम्ही जास्त काळ टिकू शकता. नंबर 11. ठरवलेलं सोडून देण्यामागची मानसशास्त्रीय कारणं. फिअर ऑफ फेल्युअर, अपयशाची भीती. परफेक्शनिझम, सर्व काही परिपूर्णच पाहिजे असा अट्टहास. लॅक ऑफ क्लॅरिटी, नेमकं काय करायचं आहे याबद्दल गोंधळ. प्रोक्रास्टिनेशन, सतत पुढे ढकलणे. या अडथळ्यांना योग्य काम केलं तर ठरवलेली गोष्ट शक्य होते. नंबर 12. ठरवलं की जीवन बदलू शकतं. काही उदाहरणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गरीब परिस्थितीतून शिक्षण आणि अधिकार मिळवण्याचा निर्धार. अरुणिमा सिन्हा, पाय गमावूनही एव्हरेस्ट सर करणारी भारताची पहिली दिव्यांग महिला. यांच्या यशामागे एकच गोष्ट होती, त्यांनी ठरवलं होतं. नंबर 13. ठरवलेली गोष्ट मनामध्ये खोल रुजवण्यासाठी काही उपाय. नंबर 1. लिहून काढा. तुमचं ध्येय आणि का हे महत्त्वाचं आहे ते लिहून ठेवा. नंबर 2. डेली रिमाइंडर ठेवा. Mobile, wallpaper, notes, alarm. Number 3. प्रगती ट्रॅक करा. दिवसागणिक केलेली कृती टिपा.
नंबर 4, छोटे विजय साजरे करा. हे तुम्हाला पुढे जायला प्रेरणा देतील. नंबर 5, स्वतःला क्षमा करा. एखादा दिवस गेला तरी पुन्हा सुरुवात करा. नंबर 14, ठरवलेली गोष्ट म्हणजे आयडेंटिटी शिफ्ट. जेव्हा एखादी गोष्ट आपण ठरवतो तेव्हा ती आपली ओळख होऊ लागते. उदाहरणार्थ, मी धावतो हा विचार म्हणजे मी एक धावपटू आहे. ज्यावेळी आपण आपल्या वागणुकीला आपल्या ओळखीचा भाग बनवतो तेव्हा ती कृती अधिक टिकाऊ बनते. नंबर 15, ठरवलं की काय होतं? मानसशास्त्रीय निष्कर्ष. ठरवलेली गोष्ट मेंदूत नवीन सर्किट तयार करते. मनाची शक्ती कृतीकडे वळते. अडथळ्यांना सामोरं जाण्याची मानसिकता तयार होते. आत्मविश्वास, आत्मभान आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. ठरवलं तर सर्व काही होतं हे वाक्य एखाद्या प्रेरणादायक पोस्टरपुरतं मर्यादित नाही. ते विज्ञान, मानसशास्त्र आणि अनुभवांवर आधारित एक सत्य आहे. मानसशास्त्र सांगतं की दृढ निश्चय, योग्य दिशा, कृती आणि सातत्य असेल तर माणूस आपल्याच कल्पनांनाही पार करू शकतो. त्यामुळे तुम्हीही जर काही ठरवले असेल तर त्यासाठी उभं राहा. अडचणी येतील, पण त्या तुमचं ध्येय नाही बदलू शकणार, जोपर्यंत तुमचा निर्धार ठाम आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.